आज दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी संत नामदेव पोलीस कवायत मैदान, हिंगोली येथे अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, क्रीडा विभाग, शिक्षण विभाग, योग विद्याधाम, पतंजली योग समिती, हरिओम योगा ग्रुप, विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी खासदार शिवाजीराव माने, जिल्हा अधिकारी राहुल गुप्ता, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, शिक्षण अधिकारी प्रशांत डिग्रसकर, जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश मारावार, तहसीलदार श्रीकांत भुजबळ, योग शिक्षक रत्नाकर महाजन, विठ्ठल सोळंके, ज्योती शेळके यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, T V seven, Hingoli.